नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत कडाकणी कशी बनवायची, ते सुद्धा पाण्याचा एकही थेंब न वापरता आज आपण कडाकणीची कणिक तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथे आपण एका परातीमध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. इथे आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. आता आपण हा रवा या मैद्यामध्ये घालून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. आता यानंतर यामध्ये आपण किंचितसे मीठ घालून घेणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स केल्यानंतर आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. आता आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान गरम कडकडीत झाल्यानंतर हे तेल आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला रवा आणि तेल याचे प्रमाण घ्यायचं आहे. इथे आपण 2 वाटी मैद्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तेल वापरलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात करणार असाल तर याप्रमाणे प्रमाण लक्षात घेऊन वाढवायचं आहे. आता इथे चमच्याने चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण हाताने एकदा हे पीठ चांगले चोळून घेणार आहोत, जेणेकरून तेलाचे कडकडीत मोहन पिठाला चांगले लागले जाईल.
आता इथे या पद्धतीने पिठाची जर ही मूठ तयार होत असेल तर समजावे की इथे आपले हे पीठ चांगले तयार झालेले आहे आणि मोहन हे पिठाला छान असे लागलेलं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी कोमट दूध घ्यायचं आहे. आता दूध घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1.5 वाटी पिठी साखर घालायची आहे. हे प्रमाण मी मीडियम गोडचे सांगितलेले आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही आणखीन अर्धी वाटी पिठी साखर या दुधामध्ये ॲड करू शकता. आता इथे मी एक वाटी सुरुवातीला घातलेली आहे, यानंतर अर्धी वाटी पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. आता आपण ही पिठी साखर या दुधामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. दूध इथे आपल्याला कोमटच घ्यायचं आहे, जेणेकरून पिठी साखर पटकन विरघळली जाईल. आता आपण एक 5 मिनिटांपर्यंत ही साखर छान अशी विरघळून घेऊयात. आता इथे आपली ही पिठी साखर या दुधामध्ये विरघळलेली आहे. आपण हे दूध आता एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर आपण जे हे पीठ तयार केलेलं आहे या पिठामध्ये आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे. दूध इथे आपल्याला सगळेच वापरायचे नाही, थोडे थोडे दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ छान असे मळून घ्यायचं आहे. आता इथे आपण थोडे थोडे दूध घालत पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि थोडेसे दूध इथे आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. आता इथे आपण पाहू शकता या पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. गोळा इथे आपल्याला थोडासा पातळ मळायचा आहे, जेणेकरून आपण जो रवा घातलेला आहे तो रवा यामध्ये छान असा भिजला जाईल. आता आपल्याला यावरती बाऊल ठेवून एक 30 ते 40 मिनिटांसाठी हे पीठ छान असे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे 30 ते 40 मिनिटांनंतर पीठ आपले चांगले छान असे भिजलेले आहे. हाताला थोडेसे तेल लावून हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा छान असे मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण हे पीठ पातळ असे थोडेसे मळले होते आणि रवा भिजल्यानंतर हा गोळा घट्ट असा तयार झालेला आहे. यासाठीच आपल्याला पीठ सुरुवातीला थोडेसे पातळ मळायचं आहे. आता इथे मी हा गोळा एकसारखा एक 5 मिनिटांपर्यंत छान असा मळून घेते.
आता गोळा छान मळून झाल्यानंतर इथे आपल्याला लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक लहान आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गोळे इथे मी तयार करून घेते. आता आपण यामधीलच एक गोळा घेऊन इथे लाटून घेणार आहोत. इथे आपल्याला कडाकणी लाटताना पातळ अशी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून कडाकणी कुरकुरीत छान अशी तयार होईल. आता इथे मी या पद्धतीने कडाकणी तयार केलेली आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने पातळ अशी कडाकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या इथे लाटून घेते. आता यानंतर इथे मी एका गॅसवरती तेल छान गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल छान गरम झाल्यानंतरच कडाकणी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे आणि कडाकणी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला हा कमी करायचा नाही, नाहीतर कडाकणी ही तेलकट होऊ शकते. फुल आचेवरच आपल्याला कडाकणी छान अशी तळून घ्यायची आहे. आता एक 2 मिनिटांनंतर आपण ही कडाकणी काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, आता याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण ही कडाकणी इथे काढून घेऊयात. कडाकणी काढताना आपल्याला या कलरची काढायची आहे, कारण कडाकणीचा कलर हा लगेच चेंज होऊ लागतो. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा कलर आल्यावर कडाकणी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या इथे तळून घेते. आता इथे याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व कडाकण्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच कडाकणी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.